नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज पौष महिन्यातील दुसरा रविवार आलेला आहे. आजच्या रविवारी सूर्यनारायणाची कथा तसंच आदित्य रानुबाईची कथा वाचावी किंवा ऐकावी. यामुळे आपलं सुख संपत्ती घरामध्ये टिकून राहते, आकर्षित होते व आपल्याला सर्व कुटुंबियांना सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आज मी तुम्हाला आदित्य रानुबाई सूर्यनारायणाची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका, ज्यामुळे सूर्यदेवाचा आशीर्वाद लाभेल आणि पौष महिना श्रीहरिविष्णूचा असल्यामुळे दोन्ही देवांचा आशीर्वाद लाभेल, आरोग्य सदृढ बनेल आणि जीवनात आनंद प्राप्त होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवाचे 12 रूप म्हटले गेलेले आहेत. प्रत्येक उपासना वेगवेगळ्या परिणाम जो आहे तर तो मंत्राचा सांगितला जातो. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची तुम्ही जर विधिवत पूजा केली आणि काही विशेष तिथीला तुम्ही जर काही प्रयत्न करत असाल, यामुळे ऐश्वर्य, धर्म, कीर्ती व ध्यान, वैराग्य याने परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवाचे हे रूप म्हटले गेलेले आहे, परब्रह्म रूप म्हटले गेलेले आहे. जर मागच्या रविवारी तुम्ही कथा ऐकली नसेल, वाचलेली नसेल तर या रविवारी ही कथा आवर्जून ऐकावी, वाचावी. रविवार हा दिवस सूर्यदेवाची पूजा करायला व व्रत करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. म्हणूनच या दिवशी आपल्याला तांब्याच्या भांड्यामध्ये शुद्ध गंगाजल, लाल चंदन, गुलाबाचे पाणी टाकून, साखर टाकून, हळद टाकून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. जल अर्पण केल्याने आरोग्य व्यवस्थित स्थिर राहील, आजारपण दूर होते, नवीन ऊर्जा आपल्याला मिळत असते. एवढं अत्यंत शुभ जे आहे तर या सूर्यदेवाला अर्घ दिल्याने म्हटले गेलेलं आहे. सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण केल्याने भरपूर फायदे होत असतात, आरोग्य चांगलं राहते आणि कुटुंबाच्या कोणत्याही सदस्यावर विघ्न संकट येत नाही. तसंच या दिवशी सूर्यदेवाची व आदित्य रानुबाईची कथा वाचली जाते. कशा पद्धतीने ऐकावी व वाचावी व रविवारी उपवास नक्की करावा. पौष महिन्यातील रविवारचे खूप महत्त्व सांगितले जाते. तर या दिवसभरामध्ये उपवास कसा करावा, उपवासाला कोणते पदार्थ खावे, तर पहा, उपवासाला गोड पदार्थ खावावे, मसाले व मांसाहारी पदार्थ न खाता सात्विक भोजन ग्रहण करायचं आहे. जेवण करत असताना त्यामध्ये मीठ नसावं, शक्यतो फळेच आपल्याला किंवा ज्यूस ग्रहण करायचा आहे. या दिवशी आंघोळ करून हा उपवास सोडायचा आहे. पहा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. जसं तुमच्याकडे पद्धतीने पूजाविधी किंवा व्रत सोडत असतात 5:30 वाजता, तर त्या वेळेमध्ये आपल्याला ही पूजा किंवा हा उपवास सोडायचा आहे. तर पहा, मनापासून सूर्यदेवाकडे एकटक बघून ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र नक्की म्हणावा.
यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि आपल्या जीवनामध्ये एक नवीन संधी आपल्याला प्राप्त होते. तर पहा, जाई जुईचा मळा साता समुद्रातील पाणी, अशी रानुबाई शहाणी, ऐका सूर्यदेवा 5 शब्दाची तुमची कहाणी. कहाणी आदित्यबाई रानुबाईची. ऐका आदित्य रानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात होते. तिथं एक नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसताय तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा आहे? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा आपल्या आदितवारी मोन्यानं मुकाट्यानं सकाळी लवकर उठावं ब्रह्ममुहूर्तावर आणि सजीव वस्त्रासहित स्नान करावं, अग्रोदक पाणी घ्यावं आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्यबाई रानुबाई काढावी, 6 रेघाचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानफुल वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळाखोबराचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, मासी मागी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकडं, तूप मेहून जेवू घालावं. असेल तर त्यांना चिरचोळी द्यावी, असेल तर जोडगळसरी द्यावी, ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उत्थापन करावं. असं वसा जे आहे तर ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलवणं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गोरगरिबांच्या मुली ज्या आहेत तर तुमच्या घरी कशा द्याव्या? दाशी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दाशी करत नाही, बटकी करत नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मग मार्गशीर्षचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून दिलं. दोन्ही मुलीचं थाटामाटात लग्न करून दिलं. एक राजाची घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला होता. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाठ दिला, पाय धुवायला दिलं, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे की तू ऐक.
तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, तू ती अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची कहाणी ऐकू? घरात गेली, उतरंडीच्या 6 मोत्या आणल्या, 3 आपण घातल्यात, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ती कहाणी ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली आहे, दुःखाने व्यापली आहे. राजा मुलखावर निघून गेलेला आहे. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दारिद्र्य जी झाली होती तिनं आपल्या लेकीला सांगितले, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही तर घेऊन ये. पहिल्या आदितवारीला पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिलेला आहे. परसदान घेऊन या. परसदान घेऊन आल्या. न्याहूमाखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हत्तीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलंय? देवे दिलं, कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. पुढे दुसऱ्याच अदितवारीला दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्याहू माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली, घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. देवे दिले ते सर्व कर्मानं गेलं. पुढे तिसरे आदितवारीला तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाचे घरी नेऊन न्याऊ म्याखू घातलं होतं, पितांबर नेसायला दिलं होतं आणि जेवू खाऊ घातलं होतं. नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला.
ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला. तो गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलंय? आई ग, मावशीनं दिलंय, पण देवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्याहू माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू घातलं आणि त्याला दह्याची शिदोरी होनमोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलंय? आई, मावशीनं दिलं, पण देवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारीला आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदानानं घरी आणलं, नेलं, न्याहू घातलं, माखू घातलं, पाठ बसायला दिला. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मासाला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आलं, चामर आलं, पाईप आलं, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कोठली, चामर कोठली, पाईप कोठले, परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणी आहेर केलं. वाटेनं जाऊ लागली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं व कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजेत, असं म्हणून तो राणीकडे आला. तशी 6 मोते राणीनं घेऊन 3 त्याला दिली, 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावे त्यानं कहाणी ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे कसा वसा देऊ, कशाला सांगू? वसा कशाला हवा आहे तुला रे, वसा कशाला हवा आहे? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का?
याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, काना डोळा मासाचा गोळा, हातपाय नाही, पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं, पालथा होता तो उताना केला. 6 मोते होती, 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोते आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आला, स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोह घगाळ पाणी तापवलं, पडस पक्वान जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणाच्या पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वळचणीखाली बसून केस विसरले. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कोणा डोळा मासाचा गोळा इतकांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुपूर संपूर्ण. म्हणून दर रविवारी ही कहाणी ऐकावी. ही कहाणी ऐकल्याने आपल्या घरातील संपूर्ण दारिद्र्य नष्ट होत असते. म्हणून ऐकावी नाहीतर वाचावी. अशा पद्धतीने जर तुम्ही ही कहाणी ऐकत असाल तर घरामध्ये सुख समृद्धी नेहमी टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.